सर्व शेतकरी बांधवांचे शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बांधकाम कामगार योजनेची सविस्तर माहिती आपण पाहूया. मित्रांनो, बांधकाम कामगार योजना याच्यामध्ये आता सरकारने काय काय फायदे दिले आहेत आणि त्याचे उद्दिष्ट काय असणार आहे ते आपण पाहूया. योजना आणि फायद्याचे पाहायला गेले तर त्याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक सहाय्य, विमा सुरक्षा, निवृत्तीवेतन, घरकुल योजना व आरोग्यसेवा या सर्वांचा फायदा दिला जातो. त्यासोबत त्यांच्यामध्ये तुम्हाला कामगारांना आर्थिक सहाय्य देण्याचा हा उद्देश सरकारचा आहे, जेणेकरून त्यांना कोणत्याही समस्या येऊ नये आणि आल्या तरी त्यांचे निवारण स्वतः करता यावे. त्यासोबत कामगारांना विमा सुरक्षा देखील देण्यात येते. म्हणजे त्यांच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्यांच्यावरती येणारी आर्थिक अडचण आहे ती न येता त्यांच्यावरती विमा सुरक्षा आधार म्हणून राहिला पाहिजे, म्हणून सरकारने त्याच्यामध्ये दिलेला आहे. तसेच यांच्यासाठी कामगारांची नोंदणी असणे गरजेचे आहे. त्यासोबत कामाचा कालावधी व व्यवस्था आणि रहिवासी असणे गरजेचे आहे. त्यांच्या कामाचा कालावधी 90 दिवसाचा असावा लागतो. म्हणजे काय, तर 90 दिवस काम केलेले असणे किंवा 90 दिवस काम केलेलीची नोंद असावी लागते. तर याच्यामध्ये बांधकाम कामगार योजनेमध्ये आपण पात्र ठरतो. ही माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.